आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. ग्रामीण भागातील दूध संस्था व उत्पादकांमुळे गोकुळच्या संकलनात वाढ. संचालक माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर. ग्रामीण भागातील दूध संस्थांनी घरोघरी जात दूध उत्पादकांमध्ये जनजागृती करून त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम केल्याने गोकुळच्या संकलनात 4.5 वर्षात तब्बल 6 लाख लिटर दूध वाढले असल्याचे संचालक माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले. ते रुई, तालुका हातकणंगले येथे गोकुळतर्फे दूध संस्थांना भेटवस्तू वाटप कार्यक्रमात बोलत होते. ग्रामीण भागात शेतकरी वर्ग मोठा असल्याने शेतीबरोबर जोडधंदा म्हणून गोठा करणाऱ्या दूध उत्पादकांची संख्याही लक्षणीय आहे. त्यामुळे दूध संस्थांना ग्रामीण भागाचा आर्थिक कणा मानला जातो. मागील 4 वर्षात गोकुळच्या माध्यमातून म्हैस दूध वाढीसाठी अनेक योजना राबवण्यात आल्या. त्याचा लाभ दूध उत्पादकांनी घ्यावा यासाठी दूध संस्थांनी विशेष प्रयत्न केले. त्यामुळेच गेल्या 4 वर्षात 12.5 लाख लिटर संकलन असणाऱ्या गोकुळ संघात सध्या 18 लाख लिटर दूध संकलन होत आहे. त्यामुळे या संकलन वाढीत ग्रामीण भागातील दूध संस्थांचे योगदान मोलाचे आहे, असे गौरव उद्गार गोकुळचे संचालक व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी काढले. दरम्यान यावेळी बोलताना पंचगंगा साखर कारखान्याचे माजी चेअरमन कुमार खूळ म्हणाले की डॉक्टर मिणचेकर हे आमदारकीच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात रुई गावावर विशेष प्रेम होते व आहे. त्यांनी विकासासाठी गावात कधीही निधी कमी पडू दिला नाही. त्याचप्रमाणे ते गोकुळमध्ये संचालक म्हणून निवडून आल्यापासून रुई गावासह हातकणंगले तालुक्यातील सर्वच दूध संस्थांना न्याय देण्याचे काम केले आहे. यावेळी कार्यक्रमास क्रांती विकास सोसायटीचे चेअरमन धनपाल पाटणकर, नवमहाराष्ट्र सूतगिरणीचे संचालक अमोल आवटे, शांतीनाथ उपरे, श्रीराम दूध संस्थेचे चेअरमन जयसिंग शिंदे, महालक्ष्मी दूध डेअरीचे चेअरमन अर्चना हुल्ले, विनोद आबदान, भाऊसाहेब फासके, राजू बेनाडे, अविनाश शिंदे, रमेश चेंडके, अशोक मगदुम, सदाशिव अपराध, सागर मुरचिटे, ओंकार ईर यांच्यासह सर्व संस्थेचे संचालक व दूध उत्पादक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news प्रतिनिधी राकेश खाडे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.